नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. मुख्याध्यापिका साधना गोहे सेवानिवृत्त, निरोप समारंभ संपन्न. दी डहाणू एज्युकेशन ट्रस्ट संचालित श्रीमती संपतबेन पूनमचंदजी बाफना प्राथमिक मराठी शाळेच्या बालवाडीपासून ते चौथीपर्यंत मुख्याध्यापिका पदावर कार्यरत राहिलेल्या सौ साधना गोहे या आज सेवानिवृत्त झाल्या. त्यांचा निरोप समारंभ सोमवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी के एल पोंदा हायस्कूलच्या हॉलमध्ये संपन्न झाला. या निरोप समारंभ प्रसंगी ट्रस्टीगण, शिक्षक वृंद, नातेवाईक, आप्तजन, हितचिंतक तसेच शिक्षक वृंद आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सौ साधना गोऱ्हे यांनी केलेल्या कार्याचा निरोप समारंभावेळी कौतुक करण्यात आलं. मुख्याध्यापिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सौ साधना गोऱ्हे यांनी बालवाडी ते इयत्ता चौथीपर्यंतच्या या शाळेसाठी मोठं योगदान दिलं आहे. ज्या काळी ही शाळा सुरू करण्यात आली तेव्हापासून त्यांनी शाळेसाठीची कळकळ, तळमळ, ध्येयविलासी धोरण दिसून आलं आहे. सुरुवातीस ही शाळा सुरू झाली तेव्हा शाळेत विद्यार्थ्यांची वानवा कमतरता जाणवत होती. त्यावेळी त्यांच्या शाळेच्या वर्गाचा पट वाढवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. शाळा वाढवणं, मोठी करणं आणि शाळेचा विकास साधणं यामागे त्यांचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. शाळा चांगल्या पद्धतीने आणि उत्कृष्टरित्या चालवून त्यांनी सगळ्यांसमोर एक आदर्श घालून दिला आहे. मुख्याध्यापिका म्हणून त्यांनी मोठी भूमिका बजावताना विद्यार्थ्यांवर संस्कार घडवण्याच्या हेतूने एकेका पिढीला संस्कारशीलतेने उपजत केलं आहे. शाळेतील विद्यार्थी, शिक्षिका, पालक यांच्याशी त्या सलोख्याने राहून सगळ्यांशी मिळते जुळते घेत सौ साधना गोऱ्हे यांनी आपल्या मुख्याध्यापिका पदाची कारकीर्द शेवटपर्यंत यशस्वीपणे राबवली आहे.
Good afternoon, viewers. Myself, Anagha Gore. Today, we all have gathered over here for the celebration of retirement ceremony of Sadhana Gore. She was the principal of K L Ponda Primary School. It's an immense pleasure to have this journey and to understand how she has taken this school to a high peak. Let's watch how is the program going on, and we all are really excited to understand how this process and how this journey is going on.
शिक्षक सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू.
वर्षांच्या यशस्वी आणि समर्पित सेवा करून आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पदावरून सेवानिवृत्त होत आहे. हा क्षण तिच्यासाठी केवळ एक टप्पा नसून तिच्या आयुष्याचा एक अतिशय महत्त्वाचा पर्वाचा स समारोप आहे.
आई एक शिक्षक म्हणून प्रवास म्हणजे त्याग, समर्पण आणि अतूट मेहनतीचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आम्ही लहान असताना रोज सकाळी तिच्या वेळेवरचं शाळेचं निघणं, वर्गाचं नियोजन, घराचं नियोजन, विद्यार्थ्यांवर असलेलं शाळेवरचं प्रेम, तिची जबाबदारी, जाण आणि तिच्या प्रत्येक विद्यार्थ्यांबद्दल असलेली आत्मीयता, हे सगळं पाहूनच आम्ही वाढलो आहोत. आपल्यासोबत आहे साधना गोरे. यांचा बावीस वर्षाचा प्रवास यांच्या शाळेत कसा होता, चला आपण सगळे जाणून घेऊया. साधना गोरे मॅडम, प्लीज तुम्ही सांगावं.
नमस्कार. दहा जून दोन हजार तीन साली दी डहाणू एज्युकेशन ट्रस्ट संचलित बालवाडी व प्राथमिक मराठी शाळा सुरू झाली आणि ह्या शाळेला श्रीमती संपतबेन पूनमचंदजी बापना प्राथमिक मराठी शाळा हे नाव मिळाले. गेले बावीस वर्ष अगदी अथक प्रयत्नांनी मी ही शाळा पुढे नेली. विद्यार्थी संख्या सुरुवातीला नऊशे साडेनऊशे असायची, परंतु काही करोनाच्या कालावधीनंतर संख्येची थोडीशी घट होऊन आज रोजी सहाशे पंच्याहत्तर संख्या आहे. आणि मी एकच सांगेल की जरी ही शाळा मी सुरू केली आहे किंवा माननीय बटुकभाई पोंदा सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही बालवाडी सुरू केली, तरी ह्या शाळेची उत्तरोत्तर उन्नती होऊन एक हजारापर्यंतचे विद्यार्थी या शाळेत शिक्षण घ्यावे असे मला वाटते. धन्यवाद.
मिसेस वर्षा मॅडम, ज्या आता या पुढचा प्रवास कसा छान रीतीने पुढे नेणार आहेत, चला आपण सगळे जाणून घेऊया.
नमस्कार. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून माझ्याकडे हा मुख्याध्यापिका पदाचा पदभार संस्थेतर्फे सोपविण्यात आलेला आहे. तर आधीच्या मुख्याध्यापकांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे तसेच आमच्या विश्व विश्वस्तांचं मार्गदर्शन लाभल्याप्रमाणे हा विभाग सतत कार्यरत राहील. आमची बालवाडी आणि प्राथमिक विभाग असल्यामुळे आमचा संबंध लहान मुलांशी असतो आणि या लहान मुलांच्या शाळेमध्ये बाईंची भूमिका ही आईसारखी असते आणि ती यापुढे पण जपली जावी याकडे मी कटाक्षाने म्हणजे मी विचारपूर्वक लक्ष देईल.